सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत, समालोचनामध्ये आहोत, पंढरपूरच्या वाळवंटामध्ये आहोत आणि समालोचन सुरू आहे. आत्मानुसंधान या विषयावरती आपण जाणून घेत आहोत आणि आज आपल्याला तो सूर्यप्रकाश पोचलेला आहे. आज आपल्या तर हृदयाला तो प्रकाश मिळालेला आहे, ज्या प्रकाशामध्ये आपल्याला सर्वात पहिली गोष्ट कळते की ध्यान कुणाचं करायचं आहे, ध्यान कसलं करायचं आहे. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा ही संपूर्ण गोष्ट अर्जुनाला सांगतायत. जे स्वतःच्या हृदयात आहे ते हृदयामध्ये असलेलं अर्जुनाला देत आहेत. आणि देवानी त्यावेळेला कालिया मर्दन करत असताना, त्या कालियाबरोबरचा कालियाचा संहार करत असताना, त्याच्याबरोबर पूर्णपणे युद्ध करत असताना त्याला पूर्णपणे नतमस्तक करायचं आहे, त्याला आपल्यासमोर पूर्ण हरवायचं आहे आणि त्याच्या फणेवरती उभं राहून आपल्याला पूर्णपणे नृत्य करायचं आहे. हा एवढा भाव पूर्णपणे स्वतःच्या हृदयामध्ये आणलेला होता आणि आत्म्याला सांगितलेलं होतं की आता माझ्याकडनं हे तू करून घे कार्य, माझ्याकडनं हे कार्य तुला करून घ्यायचं आहे. आणि त्यावेळेला आत्मजागृती झाली आणि ज्यावेळेला आत्मजागृती झाली त्यावेळेला ते कार्य आपोआप केलं गेलं. सगळं झालं आणि त्या ठिकाणी कालिया मर्दन झालं. कालिया मर्दन करून झाल्यानंतर कृष्णाचा प्रताप हा संपूर्ण गोकुळामध्ये पोचला. लोक देव म्हणून त्याच्या पाया पडायला लागले आणि मग मात्र एक कॉम्पिटिशन सुरू झाली की त्याच्याबरोबर असलेल्या पेंद्याला, त्याच्याबरोबर असलेल्या बोबड्याला आणि ते सगळे त्याच्याबरोबरचे होते त्या सगळ्यांकडे आदराने बघायला लागले. ज्यावेळेला त्या कालिया मर्दनाचं झालं, त्या कालिया मर्दनाने अगोदर त्या ठिकाणी त्या गोकुळवासियांना खूप त्रास दिलेला होता. त्या सगळ्या भावना त्यांच्या उफाळून आल्या की आता आम्ही पूर्णपणे सुरक्षित आहोत, आता आम्हाला कालिया मर्दनची भीती नाही, आता आम्हाला कुठल्याही प्रकारे त्याच्यापासून त्रास असणार नाही. आणि हे सगळं कोणी केलंय तर त्या कृष्णाने केलंय, म्हणून त्या कृष्णाचा प्रत्येकजण सत्कार करायला लागले. त्या ठिकाणी मिरवणूक काढली गेली आणि त्या मिरवणुकीमध्ये हे सगळे बाळगोपाळ त्यांच्याबरोबर होते आणि कृष्णाने स्वतःच्या समान त्या सगळ्यांची छाती फुगलेली होती की तो कृष्ण आमच्या बरोबर असतो, आम्ही कृष्णाच्या बरोबर असतो आणि आम्ही त्याच्याबरोबर खेळत असतो. आम्ही खेळत होतो, आम्ही खेळत असताना तो चेंडू पाण्यामध्ये गेला आणि तो काढण्याकरता कृष्ण गेला आणि मग त्यांनी कालिया मर्दन केलं. म्हणजे त्या प्रत्येकामध्ये तो आविर्भाव निर्माण झालेला होता की कालिया मर्दन कृष्णाने केलं, पण तो कृष्ण आमचा मित्र आहे, म्हणजे निश्चितपणे ते कार्यामध्ये कुठेतरी कार्यभाग आमचा आहे, त्या कार्याचा कुठेतरी आम्ही एक भाग आहे. प्रत्येक ठिकाणी आपण कार्य करत असताना फक्त ते कार्य करणं म्हणजे ते कार्य नसतं. पूजा करत असताना फक्त पूजा करणं, त्या देवाच्या समोर बसणं, त्याला गंध लावणं आणि त्याला फूल वाहणं इतकीच पूजा नसते. तर पूजेकरता केलेली तयारीसुद्धा पूजाच असते. एखाद्या ठिकाणी यात्रेला जाणं आणि त्या यात्रेला नुसतं त्या देवाच्या समोर सन्मुख होणं आणि सन्मुख होऊन आपण तो म्हणजे की आपण त्या देवाचं दर्शन घेणं म्हणजे फक्त दर्शन केलं असं नाही, तर ती यात्रेला ज्यावेळेला आपण प्रारंभ करतो ते प्रारंभसुद्धा त्या यात्रेमधलं त्या परमेश्वराचं दर्शनच असतं. तेव्हा ते आपण सुरू करत असताना तो भाव आपल्यामध्ये असायला पाहिजे आणि आत्मानुसंधान हे आपलं प्रत्येकाचं असायला पाहिजे. आता तुम्हाला प्रत्येकाला आत्मानुसंधान हा विषय खूप नवीन आहे म्हणजे, आणि तेवढाच नवीन विषय त्यावेळेला तो पेंद्याकरता सुद्धा होता, तेवढाच तो विषय नव्याने पूर्णपणे बोबड्याकरता होता. आणि त्या सगळ्यांना आत्मानुसंधान वगैरे काही माहिती नव्हतं. आपल्याला सुद्धा आता एवढे वर्ष ध्यानाचा अभ्यास करत असाल, एवढी पुस्तकं वाचली असेल, किंबहुना बरंच काही ऐकलं असेल, बऱ्याच जणांची प्रवचनं ऐकली असतील, सोप्या भाषेमध्ये प्रत्येकाने सांगितलं असेल अहो ध्यान करा, आणि आपण ध्यान करतही असू, नो डाऊट आपली प्रगतीही होत असेल, का तर आपण एखाद्या ठिकाणी स्थिर आलेलो आहोत. परंतु कोणीही आम्हाला हे सांगितलं नाही की ध्यान कसलं करायचं आहे. आणि आज आम्हाला ते समजतंय की आमच्या आत्म्याचं ध्यान करायचं आहे. आणि ज्यावेळेला आमच्या आत्म्याचं ध्यान आमच्या समोर येईल, ज्यावेळेला आमचा आत्मा आमच्या समोर उभा होईल, त्यावेळेला आम्हाला दुसरं कुणाचीही आवश्यकता असणार नाही. जे काही कार्य असेल ते आमचा आत्मा करेल आणि आपला भाव मात्र इदम न ममचा असेल की हे मी केलेलं नाही आहे, माझ्या आत्म्याकडनं केलं आहे, म्हणजे कोणीतरी ते माझ्याकडनं करून घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेला ही भावना आपल्यामध्ये येईल त्यावेळेला आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ तर येणार नाही, पण दुसरी गोष्ट म्हणजे की गर्वही येणार नाही, आपल्या भाषेमध्ये इगोही येणार नाही. आता या सगळ्या पेंद्याला, या सगळ्या बोबड्यांना, यांना सगळ्यांना असं वाटायला लागलं की आम्हाला कृष्ण व्हायचं आहे आणि आम्हाला कृष्ण होण्याकरता काय करायला पाहिजे ते कृष्णाला विचारायला पाहिजे, त्याला ठामपणे सांगितलं पाहिजे त्याने आपल्याला की हां हे करा म्हणजे तुम्ही सुद्धा कृष्ण होईल. आज कृष्णाचा पराक्रम कळल्यानंतर, त्याची वाहवा झाल्यानंतर, ती प्रसिद्धी मिळाल्यानंतर, त्याच्याबरोबर मिरवताना, त्या माळा स्वतःच्या गळ्यात घालून घेताना लोकांनी आश्चर्यकारक आपल्याकडे बघितलंय, लोकांनी आपल्याकरता टाळ्या वाजवल्यात, लोक आपल्याला खांद्यावर घेऊन नाचतायत. अरे कालपर्यंत जे लोक आम्हाला ओरडत होते, काठी घेऊन आमच्या मागे धावत होते, आमच्या तक्रारी करायला घरी येत होते, आज ते सगळे लोक माझं कौतुक करतायत, आज त्या लोकांनी मला खांद्यावर घेतलंय आणि कृष्णाबरोबर आम्हाला सगळ्यांना वाजत गाजत ते पूर्ण गावामध्ये आमची मिरवणूक काढली आहे. ज्या गोकुळामध्ये कालपर्यंत लोक आम्हाला शिव्या घालत होती, आज त्याच गोकुळामध्ये आमची आरती ओवाळली जाते, कुठेतरी आमचं औक्षण केलं जात आहे. आणि मग सगळ्या गोष्टीमधनं ती मिरवणूक संपली आणि मिरवणूक संपल्यानंतर बाळगोपाळ त्या मिरवणुकीमध्ये पण दमलेले होते. सगळी लहान लहान मुलं होती, सहा सात वर्षाची. कृष्णाला घेऊन यशोदा घरी गेली आणि ह्या मुलांना घेऊन त्यांचे आईवडील सुद्धा घरी गेले. आज त्यांचे आईवडील कुठेतरी पाय चेपून देत आहेत. आज लंगड्या लंगड्या बोलणाऱ्या पेंद्याला सगळेजण त्याचे पाय चेपून देत आहेत, अरे तू दमला असेल म्हणून. आणि त्या सगळ्या भावनेमध्ये कोणीतरी डोक्याला तेल लावून देत आहे, कोणीतरी अख्ख्या तेलाने मॉलिश करतंय, कोण गरम पाण्याने आंघोळ घालतंय, असं बोबड्याच्या घरी चाललेलं होतं. आणि एवढे दिवस त्याच्या बोलाचे सगळेजण मस्करी करत होते, त्याच्या बोलण्यावरती सगळेजण हसत होते, आज सगळेजण त्याचं कौतुक करतायत. आज बोबड्याला सुद्धा हा प्रसंग खूप वेगळा होता आणि त्याच्यामध्ये ते सगळेजण पूर्णपणे दमलेले होते आणि ते सगळेजण झोपी गेले, जणू काही ते त्या स्वप्नामध्येच होते.
त्यावेळचा तो पेंद्या म्हणजे आज वेळचे आपणच आहोत. आपण सुद्धा शरीराने धडधाकट असलो तरी मनाने शंभर टक्के लंगडे आहोत. आज आपण बोलायला कितीतरी तरबेजपणे बोलत असो तरी आपली वाचा कितीतरी वेळेला बघा खूप बिघडते. आपल्या वाचेमध्ये किती प्रकारचे दोष आहेत. खरं बघायला गेलं तर ते आम्ही पण त्या बोबड्याप्रमाणे बोबडेच आहोत. आणि मग बोबड्याला जो प्रश्न पडला आणि पेंद्याला जो प्रश्न पडला की आपल्याला कृष्ण कसं होता येईल, आणि तोच प्रश्न आज आमच्यासुद्धा मनामध्ये निर्माण झाला आहे, कारण आम्हाला सुद्धा कृष्ण व्हायचं आहे आणि आम्हाला पण कृष्ण व्हायचं आहे, नुसतं बनायचं नाही आहे तर व्हायचं आहे. मग त्या भावनेने दुसऱ्या दिवशी सकाळी ते ज्या वेळेला उठले त्याच्या वेळेला ते पूर्णपणे एक वेगळ्या आनंदामध्ये उठले, आवरलं सवरलं आणि आपल्या गायी घेऊन त्या ठिकाणी गायी चरायला घेऊन गेले आणि गुराखी बनून पुन्हा त्या ठिकाणी गेल्यानंतर कृष्णाची वाट बघत बसले. नेहमीप्रमाणे हे परब्रह्म चैतन्य सगळ्या गायी घेऊन त्या ठिकाणी गुराखी बनून आलेले होते आणि ते आल्यानंतर त्यांना सगळ्यांना बघून कृष्णाला खूप हसायला आलं आणि कृष्णाला बघून त्यांना सगळ्यांना आनंद आला. सगळेजण धावत धावत आले, कृष्णाला उचललं आणि उचललं आणि त्याला त्या ज्या ठिकाणी तो बसायचा स्थानापन्न व्हायचा त्या झाडाच्या ठिकाणी आणून बसवलं आणि म्हणले, आजपासून तू आमचा राजा आहेस आणि आम्ही तुझे सेवक आहोत, सांग आम्ही काय करायचं आहे. त्यावेळेला तो म्हणला, कशाला काय करायचं आहे, आपलं कामधंदा एकच आहे की आपल्याला या गायी चरायच्या आहेत, या गायींची रखवाली करायची आहे आणि रखवाली करत असताना आपण गुराखी आहोत, याच्या व्यतिरिक्त काय करायचं. त्यावेळेला ते सगळे म्हणले की नाही, आम्हाला कृष्ण व्हायचं आहे, आम्हाला प्रत्येकाला कृष्ण हो बनायचं आहे. त्यावेळेला कृष्ण म्हणला की कृष्ण बनायचं नाही आहे, कृष्ण व्हायचं आहे, तर माझ्यासारखं करावं लागेल, कराल का? त्यावेळेला सगळे म्हणले हो, तुझ्यासारखं आम्ही करू, सांग फक्त काय करायचं आहे म्हणून. त्यावेळेला कृष्ण म्हणला की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकच करायला पाहिजे, ती म्हणजे स्वतःला कृष्ण म्हणून पूर्णपणे वागवता यायला पाहिजे. सर्वात पहिले स्वतःला कृष्ण म्हणून वागवायला शिका. आमच्याही आयुष्यामध्ये तोच प्रश्न आहे की आम्हाला कृष्ण व्हायचं आहे, तर आम्हाला सर्वात पहिली गोष्ट म्हणजे श्रीकृष्ण म्हणून आम्हाला पूर्णपणे स्वतःला लॉन्च करावं लागेल. आपल्या भाषेमध्ये समजेल म्हणून आणखीन सोप्या पद्धतीचे शब्द वापरतो की आम्हाला श्रीकृष्ण म्हणून स्वतःला लॉन्च करावं लागेल. ज्यावेळेला आम्ही स्वतःला श्रीकृष्ण म्हणून लॉन्च करू त्याच वेळेला आमच्यामध्ये पूर्णपणे पूर्तता होईल. आपण आता नुकतीच शिवजयंती साजरी केली आहे सगळ्यांनी आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय, आमचे हृदयस्थ आहेत, आमच्या हृदयामध्ये त्यांना स्थान आहे आणि खरोखर आमच्या हृदयामध्येच त्यांचं स्थान असायला पाहिजे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना विचारलं की अहो, तुमच्या घरामध्ये सुद्धा सरदाराची परंपरा आहे, म्हणजे कोणाचं ना कोणाचं त्यांनी मांडलिकत्व पत्करलेलं आहे. ज्या भूभागावरती तुम्ही राज्य करताय, जिथे तुम्ही हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचा विचार करताय, त्या ठिकाणी तुमच्यावरती संस्कार मावळे बनायचे असताना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज कसे बनले? जिथे संस्कार तुमचे मांडलिकत्व करायचे असताना तुमच्यामध्ये संस्कार निर्माण कसे झाले? तुम्ही स्वतःचा विचार कसा करू शकले की तुम्हाला हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं आहे? आणि या सगळ्या भेदक प्रश्नांचं उत्तर देत असताना शिवाजी महाराजांनी शांतपणे उत्तर दिलं, मी स्वतःला फक्त छत्रपती शिवाजी महाराज म्हणून लॉन्च केलं. मी स्वतःला प्रपोज करताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून प्रपोज केलं. ज्यावेळेला मी स्वतःला लॉन्च छत्रपती शिवाजी महाराज म्हणून केलं त्यावेळेला सगळेजण मावळे बनून आले आणि त्या मावळ्यांनी सगळं कार्य केलं आणि मी छत्रपती बनत गेलो. निश्चितपणे त्यांच्या पाठीमागे मी उभा होतो, पण कित्येक लढाया आहेत ज्या लढाया मी लढलेलो सुद्धा नाही, फक्त लढलेले आहेत ते मावळे, पण विजय मात्र झाला तो हिंदवी स्वराज्याचा झाला. माझा मोटिव्ह फायनल होता, माझं डेस्टिनेशन फायनल होतं आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ते शक्य झालं कारण मी स्वतःला छत्रपती शिवाजी म्हणून लॉन्च केलं. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला श्रीकृष्ण व्हायचं असेल तर आपल्याला सर्वप्रथम श्रीकृष्ण म्हणून लॉन्च व्हायला पाहिजे, श्रीकृष्ण म्हणून आपली स्वतःची ओळख बनवायला पाहिजे आणि त्याकरता आम्हाला कृष्ण व्हायला पाहिजे. त्यावेळेला पेंद्या आणि बोबड्या त्याला तेच म्हणले की अरे समजत नाही तू काय म्हणतोस ते, स्वतः कृष्ण व्हायचं आहे, कृष्ण व्हायचं आहे म्हणून कृष्ण बनायला सुरुवात करायची. तुझ्यासारखे आम्ही ड्रेस करतो, तुझ्यासारखं आम्ही मोरपीस लावतो, तुझ्यासारखी बासरी हातात तरी धरू, वाजवता भले नंतर येईल पण हातात धरू, म्हणजे आम्ही कृष्ण होऊ का? त्यावेळेला तो म्हणला नाही, स्वतःचे विचार बदलायला पाहिजेत. कृष्ण म्हणजे आमचे विचार आहेत, कृष्ण म्हणजे आमचं हृदय आहे, कृष्ण म्हणजे आमच्या भावना आहेत. स्वतःचे विचार बदला की स्वतःचं हृदय बदलायला सुरुवात होईल आणि स्वतःचं हृदय बदललं की स्वतःच्या भावना बदलायला सुरुवात होईल. मग ते म्हटले विचार बदलायचं म्हणजे नक्की काय करायचं रे कृष्णा? त्यावेळेला कृष्णाने बहुमूल्य सल्ला दिला. आपल्याला वाटतं उपदेश आणि सल्ले फक्त त्यांनी अर्जुनाला दिले, नव्हे त्याच्या आयुष्यामध्ये प्रत्येक जण आला त्या प्रत्येकाला त्यांनी अर्जुना समानच धरलं आणि अर्जुना समान धरून प्रत्येकाला उपदेश दिला. उपदेश प्रत्येकाला देत असताना कृष्ण म्हणूनच उपदेश दिला, कारण त्याच्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला कृष्णच व्हायचं होतं. आणि तो उपदेश जिथपर्यंत कृष्ण देहस्वरूप होते त्यावेळेला प्रत्येकाला देऊ शकत होते आणि आपल्यालाही तोच उपदेश प्राप्त करून घ्यायचा आहे, आपल्यालाही कृष्ण व्हायचं आहे. म्हणून आपल्याकरता ही कृष्णधाम यात्रा ठेवली की त्या धामामध्ये या आणि त्या धामामधली माझी माती, माझ्या पदस्पर्शाने पावन झालेली माती, ती माती, ते दगड, ते वृक्ष, ते सगळे त्या गोष्टीची साक्ष देतील. जे मला तुम्हाला सांगायचं आहे ते तिथे तुम्हाला आपोआप समजेल, तुम्हाला तिथे आपोआप ऐकायला येईल. फक्त तुम्ही आत्मानुसंधानामध्ये राहिलं पाहिजे, आत्म्याच्या पूर्णपणे संधानामध्ये राहिलं पाहिजे. पेंद्या आणि बावड बा बोबड्या त्याला म्हणाले की कृष्ण व्हायचं म्हणजे काय करायचं ते आता नक्की सांग. त्याच्यावरती भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणला एकच गोष्ट लक्षात ठेवा, हे संपूर्ण जग अपूर्ण आहे, हे संपूर्ण जग अपूर्ण आहे, या जगामध्ये कोणीही पूर्ण नाही आहे. आम्हाला असं वाटतं फक्त आम्ही अपूर्ण आहे, परंतु ती भावना बदलायला पाहिजे आणि फक्त एकच विचार करायला पाहिजे की हे संपूर्ण जग अपूर्ण आहे, पूर्ण म्हणून कोण असेल तर फक्त मी एकटा आहे. मी रोज सकाळी उठल्यानंतर हाच विचार करतो की हे संपूर्ण जग अपूर्ण आहे आणि पूर्ण म्हणून कोण असेल तर मी फक्त एकटा परब्रह्म चैतन्य आहे. आणि मग रोज ती पुरवणी प्रत्येकाच्या आयुष्यात मी टाकत असतो आणि जसजशी मी पुरवणी टाकत जातो तसतसं एक एक आयुष्य पूर्ण होत जातं. आपलं काम एवढंच आहे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पुरवणी टाकणं. आपलं काम एकच आहे की स्वतःला पूर्ण समजणं. मी स्वतःला पूर्ण समजतो आणि ह्याच गोष्टीला आध्यात्मिक भाषेमध्ये आम्हाला सल्ला दिला जातो, अहम ब्रह्मास्मी. आपण प्रत्येक वेळेला म्हणतो अहम ब्रह्मास्मी, पण अहम ब्रह्मास्मी म्हणजे काय, तर जब तक अपना आप न जानो खुद को ही करता मानो.
जिथपर्यंत आपलं कोण चालवतंय हे माहिती नाही तोपर्यंत स्वतःला करता माना आणि ज्यावेळेला आत्मानुसंधान होईल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की हे सगळं जग तुमचा आत्मा चालवतोय, या सगळ्या गोष्टी या सगळ्या घडामोडी तुमचा आत्मा घडवतोय, तुमचं याच्यामध्ये काही नाही. देहाचा भाव निघून जाईल तसा गर्वही निघून जाईल आणि गर्व निघून गेल्यानंतर इदम न ममचा भाव राहील. तेव्हा आजपासून हीच संकल्पना जपूया. संपूर्ण जग अपूर्ण आहे ते पूर्ण करूया. रोज कुणाच्या ना कुणाच्या आयुष्यामध्ये पुरवणी टाकूया आणि त्याचं आयुष्य पूर्ण करूया. या संकल्पामध्ये आज इथेच थांबूया. ओम साईराम.